News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
पंढरपूर सातारा महामार्गावरती भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. पंढरपूर सातारा रोड धोंडेवाडी पार्टाजवळ दोन शाळकरी मुलांना धडकण्याची घटना घडली आहे. इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुलांचा या घटनेत जागेवरच मृत्यू झाला, तर तिची बहीण ही गंभीर जखमी झाली असून तिला मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातातील दोघेही भाऊ बहीण सकाळी शाळेत जात असताना ही घटना घडली. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. अपघातात छोट्या भावानं प्राण गमावले, तर बहिणीवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. याबाबत देठे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. राधिका धनाजी देठे व चैतन्य धनाजी देठे हे दोघे छोटे भाऊ बहीण सकाळी शाळेत निघाले होते. यावेळी सिमेंट ट्रकनं मागून येऊन या बहीण भावांना चिरडले. यात पाचवीत शिकणारा चैतन्य जागीच ठार झाला असून त्याची सहावीत शिकणारी मोठी बहीण गंभीर जखमी झाल्यानं तिला उपचारासाठी मिरज इथं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.